विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे बेस्ट एज्युकेशनल क्लासेस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेचा जो टॉपिक आहे सांकेतिक लिपी, यामधील इंग्रजी वर्णमाला या टॉपिक वरती मागील 4 ते 5 वर्षामध्ये पोलीस भरतीला कसे प्रश्न पडले होते हे पाहणार आहोत आणि येणाऱ्या पुढील पोलीस भरतीला कसे प्रश्न पडतील हे देखील पाहणार आहोत. ओके, आता यासाठी तुम्हाला करायचं काय बघा, सर्वप्रथम ज्यावेळेस तुम्ही या टॉपिकचे प्रश्न सोडवताल त्यावेळेस बघा सर्वप्रथम जे स्क्रीनवरती तुम्हाला एबीसीडी दिसते, ए पासून एम पर्यंत आणि एन पासून झेड पर्यंत उलट. ओके, या प्रकारे लिहून घ्यायचं आणि त्यांना नंबर देऊन घ्यायचे. जसं की बघा ए पासून एम पर्यंत 1 ते 13 आणि एन पासून झेड पर्यंत 14 ते 26. ज्यावेळेस तुम्ही अशी नंबरिंग करून घेताल आणि अल्फाबेटिकल सिक्वेन्स असा लावताल त्यावेळेस या टॉपिकचे कोणतेही प्रश्न येऊ द्या, नक्की तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल. ओके, आता बघूया पहिला प्रश्न काय पडला होता. ओके, या ठिकाणी सांगितलं बघा, एका सांकेतिक भाषेमध्ये नेपाळ बरोबर 48, इंग्लंड बरोबर 57, तर अमेरिका बरोबर किती विचारलंय. एक गोष्ट लक्षात ठेवा, बरोबरच्या अलीकडे 1 2 3 4 5 अक्षर आहेत आणि बरोबरच्या पलीकडे 2च अंक आहेत. ओके, म्हणजे आपण जर इक्वल केलं तर बघा या ठिकाणी 5 अक्षर आणि त्या ठिकाणी 2 अंक, म्हणजे सिक्वेन्स चुकलाय. मग या ठिकाणी काय झालं असेल, ज्यावेळेस या ठिकाणी 5 अंक किंवा अधिकच्या अक्षर दिले, या ठिकाणी 2 किंवा 3 अंक दिले, त्यावेळेस बघा यांचा जो सिक्वेन्स आहे अल्फाबेटिकल मध्ये, एकतर त्यांची बेरीज केली असेल, वजाबाकी केली असणार किंवा गुणाकार केला असणार, या तिघांपैकी काहीतरी झालं असेल. मग आपण ते करून बघा. बघा आधी नेपाळ जो आहे तो लिहूया, नेपाळ. ओके, आणि स्क्रीनवर तुम्हाला जे एबीसीडी दिसत असेल त्याच्यामध्ये आता त्याचा सिक्वेन्स बघा, एनचा नंबर किती आहे बघा, तर एनचा नंबर 14, त्यानंतर ई चा नंबर किती आहे बघा, तर ई चा नंबर किती आहे तर 5 नंबर. ओके, त्यानंतर पी चा नंबर किती आहे बघा, तर पी चा नंबर 16, अधिक ए चा नंबर 1 दिसतो आणि अधिक एल चा नंबर किती दिसतो बघा तुम्हाला तर 12. ओके, सर्वांची ऍडिशन करूया बघा, 12 आणि 1 13 होतात. ओके, या ठिकाणी ऍडिशन करूया, 14 5 16, त्यानंतर बघा किती 1 आणि 12. ओके, 4 आणि 5 9, 9 6 15, 15 आणि 1 16, 16 आणि 2 18 8, हातचाला 1, 1 2 3 4, ओके 48, आणि जे की या ठिकाणी दिले 48. ओके, त्याचप्रमाणे बघा इंग्लंड मधील अक्षरांचा सिक्वेन्स घेतलाय, त्यांची ऍडिशन केली, नंबर 57 आलाय. तसंच आपल्याला अमेरिकेचं करायचं आहे आणि त्याचं उत्तर लिहायचं. ओके, आता अमेरिकेचं किती असणार बघा, या ठिकाणीच करतो. अमेरिकासाठी बघा ए बरोबर किती दिसतो तर 1 दिसतो, जे की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. 1 अधिक एम बरोबर किती बघा, तर एम बरोबर 13 अधिक ई बरोबर 5 अधिक आर बरोबर किती बघा, तर आर बरोबर 18, त्यानंतर अधिक आय बरोबर किती बघा, आय बरोबर 9, ओके, अधिक सी बरोबर किती तर 3 आणि पुन्हा ए बरोबर 1. आणि करूया यांची ऍडिशन बघा, 1 आणि 13 14, 14 आणि 5 किती होतात बघा तर 19, आणि 19 आणि 18 किती होतात बघा 37, 37 आणि 9 किती होतात 46, 46 आणि 3 किती होतात 49, 49 आणि 1 होतात 50. म्हणजे बघा अमेरिकामधील जर अक्षरांचा क्रम आपण पकडला इंग्रजी वर्णमालेत तर त्यांची बेरीज 50 येते, जे की पर्याय क्रमांक 3 ला दिसते. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. जर प्रश्न क्रमांक 2 पाहिलं तर बघा नक्की ती ट्रिक फॉलो झालेली आहे त्या ठिकाणी देखील.
करायचं काय बघा, कॅट बरोबर 24, कॅट मध्ये अक्षर आहेत 3 आणि बरोबरच्या पलीकडे दिले 2. ओके, म्हणजेच कॅट मधील जो सिक्वेन्स आहे, जो अक्षरांचा सिक्वेन्स आहे, एकतर त्याची बेरीज केली असणार किंवा वजाबाकी. त्यानंतर पुढे बघा डॉग बरोबर 26, तर हॉर्स बरोबर किती विचारलं. आधी कॅट मधील अक्षर आपण घेऊया बघा, कॅट मध्ये बघा सी बरोबर 3 आहे, ए बरोबर 1 आहे. स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल बघा, त्याच्यामध्ये सी च्या वरती 3 आहे, ए च्या वरती 1 आहे आणि टी च्या वरती किती आहे तर 20 आहे. ओके, करा बरं यांची ऍडिशन किती भेटते, 3 आणि 1 4, 4 आणि 20 बघा 24 भेटतात. ओके, मग 24 जर कॅट साठी दिले तर हॉर्स साठी शोधूया. मग हॉर्स लिहून घेऊया बघा, हॉर्स असं लिहून घेऊया म्हणजे ऍडिशन करायला आपल्याला सोपं जाईल. हॉर्स एच बरोबर किती दिसतो तर 8, त्यानंतर बघा ओ बरोबर किती दिसतो 15, त्यानंतर आर बरोबर किती दिसतो बघा 18, त्यानंतर एस बरोबर किती दिसतो बघा 19 आणि ई बरोबर 5 आहे. ओके, याची ऍडिशन करूया. 8 आणि 5 बघा 13 होतात, 13 आणि 8 किती होतात 21. ओके, 21 आणि 9 30, 30 आणि 5 35 5. ओके, 8 आले 3, 3 आणि 1 4, 4 आणि 1 5, 5 आणि 1 6. ओके, 65. म्हणजे हॉर्स मधील अक्षरांचा जर सिक्वेन्स घेतला आणि त्यांची ऍडिशन केली तर बघा 65 भेटतंय. मग 65 पर्याय क्रमांक 3 ला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया प्रश्न क्रमांक 3. ओके, प्रश्न क्रमांक 3 सांगतो बघा. जर AM बरोबर 13, CAM बरोबर 39, तर DAM म्हणजे डॅम बरोबर किती? ओके, आताच मी तुम्हाला सांगितलं बघा, बरोबरच्या अलीकडे 2 अक्षर आहेत AM नावाच्या, बरोबरच्या पलीकडे 2 अंक आहेत. ओके, पण 2 नंबरला बघा बरोबरच्या अलीकडे 3 अक्षर आहेत आणि बरोबरच्या पलीकडे 2 अंक आहेत. म्हणजेच काय बघा, जे सिक्वेन्स आपल्याला दिला ए आणि एम चा, जो आपण लिहिलाय बघा, जो तुम्हाला अल्फाबेटिकली दिसत असेल, ए चा आणि एम चा जर आपण सिक्वेन्सची ऍडिशन केली, बेरीज केली, वजाबाकी केली तर आपल्याला 13 मिळत असेल. आणि जर बेरीज वजाबाकी करून 13 मिळत नसेल तर बघा आपल्याला गुणाकार करावा लागेल. त्यानंतर सीएम चा देखील बघा 39 जो मिळतो, एकतर बेरीज असेल किंवा वजाबाकी किंवा गुणाकार. ओके, मग करूया बघा, आधी ए चा सिक्वेन्स घेऊया. आता एकच ए चा सिक्वेन्स बघा या ठिकाणी 1 आहे. ओके, स्क्रीनवरती बघा तुम्हाला दिसत असेल 1 अधिक एम चा किती आहे बघा, तर एम साठी 13 आणि 13 ने 1 होतो 14, पण या ठिकाणी दिलाय 13. ओके, म्हणजे हा सिक्वेन्स चुकलाय. आणि जर वजाबाकी आपण केली तर बघा एकामधून 13 गेले तर वजा 12 येतात. ओके, मग गुणाकार करून बघूया बघा, 1 चा आणि 13चा गुणाकार 13 1 13. ओके, गुणाकार केला तर 13 भेटलाय, म्हणजे गुणाकार करावा लागेल आपल्याला. सीएम साठी घेऊया बघा, CAM, C साठी 3, ए साठी 1 आणि एम साठी 13 घेतला होता आता. ओके, मग बघा 13 1 13, 13 त्रिक 39, म्हणजे 39 सीएम साठी जे की बरोबर दिलंय, म्हणजेच DAM या अक्षरांचा आपल्याला क्रम घ्यायचा आहे आणि त्यांचा करायचा आहे गुणाकार. ओके, मग करूया डी, ए आणि एम. मग डी किती आहे बघा, डी आहे 4, ए आहे 1 आणि एम किती आहे 13. ओके, मग बघा 13 1 13, 13 चौक होतात 52, म्हणजे 52 या प्रश्नाचं उत्तर असेल. मग पर्याय क्रमांक 1 ला 52 दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर असेल. जर पुढे गेलं तर बघा वेगळ्या प्रकारचा आणखीन प्रश्न आहे.
जर 1234 बरोबर राईस असं दिलंय, जर 576 बरोबर math असं दिलंय, तर 63,741 बरोबर किती विचारलंय. ओके, आता बरोबरच्या अलीकडे किती अंक आहेत बघा, 1 2 3 4 आणि बरोबरच्या पलीकडे देखील बघा 4 अक्षर आहेत. खाली देखील बघा 1 2 3 अंक आणि बरोबरच्या पलीकडे 3 अक्षर, म्हणजे बघा बरोबर सिक्वेन्स आपल्याला दिलेला आहे आणि ऍडिशन वगैरे काय नाही, डायरेक्ट आपल्याला बघा जो खाली नंबर दिलाय ते अंक जोडायचे आणि उत्तर लिहायचे. मग 6 साठी कोण दिलाय बघा, तर 6 साठी बरोबरच्या पलीकडे बघा त्याच पोझिशनला टी दिसतो, 6 साठी टी दिसतो, मग 6 साठी टी घेऊया. 3 साठी कोण दिसतो बघा, त्याच पोझिशनला या ठिकाणी सी दिसतो. ओके, तर सी घेऊया. नंतर 7 साठी कोण दिसतो बघा, 2 नंबरला 7, तर 2 नंबरला ए दिसतो, तो घेऊया. 4 साठी कोण दिसतो बघा, 4 या ठिकाणी दिसतो आणि 4ची जी पोझिशन आहे बरोबरच्या पलीकडे ती पोझिशन ई ची आहे, मग 4 साठी ई घेऊया. त्यानंतर लास्टला 1 दिसतो आणि 1 साठी कोण आहे बघा आर, म्हणजे TCAER हे जर उत्तरामध्ये असेल तर बघा ते आपलं उत्तर असेल. मग पर्यायामध्ये बघा किती नंबरला दिसतो, तर 2 नंबरला TCAER दिसतो, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया प्रश्न क्रमांक 5. ओके, सांगितलंय बघा या ठिकाणी जर सी बरोबर 6 व जी बरोबर 14 तर बघा 42 14 बरोबर किती. एकदम सोपं आहे बघा, सी बरोबर 6 दिलाय, सी हा एक अंक आहे, सी हा एक अक्षर आहे आणि बरोबरच्या पलीकडे एक अंक दिलाय. या ठिकाणी देखील बघा एक अक्षर आहे आणि बरोबरच्या पलीकडे 2 अंक आहेत. ओके, मग आता सी चा क्रम किती आहे बघा अल्फाबेट मध्ये तर 3 आहे, सी चा क्रम 3 आहे आणि जी चा क्रम बघा किती आहे, तर जी चा क्रम आहे 7. ओके, पण या ठिकाणी सी बरोबर 6 दिलाय, खरा क्रम सी चा 3 आहे, याबरोबर या ठिकाणी जी बरोबर 14 दिलाय आणि खरा क्रम जी चा 7 आहे, म्हणजेच बघा 3चे दुप्पट केलाय 6 आणि 7चे दुप्पट केलाय 14, म्हणजे 2 ने गुणलाय. ओके, प्रत्येकाला 2 ने गुणलाय. मग काय करूया बघा या ठिकाणी 42 14 दिलाय ना, 42 14. ओके, मग या 4चा निम्मा किती असेल, म्हणजे या 4 ला गुणला असेल 2 ने. ओके, मग 4च्या निम्मा किती तर 2, या 2च्या निम्मा किती तर बघा 1 आणि 14ची निम्मा किती तर 7. ओके, समजलंय? पुन्हा एक बार सांगतो बघा, हा जो 6 आहे बघा, सी चा क्रम 3 आहे पण त्याच्या दुप्पट 6 घेतलाय, जी चा क्रम 7 आहे पण त्याच्या दुप्पट 14 घेतलाय आणि हे जे अंक दिलेत आपल्याला ते दुप्पट दिलेत, ते आपल्याला अर्धे करायचे. मग 4च्या अर्धा किती 2, ओके, 2च्या अर्धा किती 1, आणि या ठिकाणी तुम्ही म्हणाल 1च्या अर्धा घ्यायला पाहिजे होतं, पण 1च्या अर्धा कोणता अल्फाबेट नाही, मग पूर्ण 14च्या अर्धा घ्यावा लागेल जो की 7 येतो. मग हा क्रम कुठे आहे बघा अल्फाबेट मध्ये या नंबरचे अक्षर कोणते तर बघा 2 नंबरला बी आहे, 1 नंबरला ए आहे आणि 7 नंबरला आहे बघा जी, म्हणजे बी ए जी हे त्याचं उत्तर असेल. मग बी ए जी पर्याय क्रमांक 4 ला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर असेल. ओके, जर समजलं असेल तर रिपीट करून बघा जेणेकरून तुम्हाला समजून जाईल.
आता बघूया प्रश्न क्रमांक 6. बघा या ठिकाणी सांगितलंय जर प्लाटो बरोबर 35 204 तर 0 43 बरोबर किती? एकदमच सोपं आहे बघा. प्लाटोचे अक्षर किती आहे बघा 1 2 3 4 5 आणि बरोबरच्या पलीकडे अंक किती दिलेत बघा 1 2 3 4 5, 5 अक्षरांनी 5 अंक आणि एकच शब्द आहे, म्हणजे सर्वांचा क्रम सारखा असणार हे लक्षात ठेवायचं. ओके, मग 0 43, 0 ला कोणता नंबर आहे, 4 ला कोणता नंबर आहे आणि 3 ला कोणता नंबर आहे तो बघूया. आधी प्लाटो लिहून घेऊया बघा. प्लाटो is equal to म्हणजे बरोबर 35 204. मग आता 0 43 बरोबर किती दिलं बघा. 0 साठी या ठिकाणी कोण भेटतो, 0 आहे एक तर उलटा 2 नंबरला, मग उलटा 2 नंबरला टी भेटतो. ओके, त्यानंतर बघा 4 पाहिजे आपल्याला, मग 4 शेवटी आहे त्यासाठी ओ भेटतो आणि 3 कुठे बघा 1 नंबरला आणि 1 नंबरला पी भेटतो, म्हणजे टॉप हे त्याचं उत्तर असेल. म्हणजे 0 43 बरोबर टॉप आणि टॉप किती नंबर लिस्ट पर्यायामध्ये तर 2 नंबरला, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो आता बघूया प्रश्न क्रमांक 7. ओके, प्रश्न क्रमांक 7 सांगतो बघा. जर फ्लाईट बरोबर 62 73 41 तर गिफ्ट बरोबर किती? ओके, आता याचे अक्षर मोजा बघा 1 2 3 4 5 6 आणि बरोबरच्या पलीकडे अंक मोजा बघा 1 2 3 4 5 6. ओके, जर बरोबरच्या अलीकडे अंक देखील सारखे आहेत, बरोबरच्या पलीकडले अंक आणि बरोबरच्या अलीकडील अक्षर सारखे आहेत, तर बघा सिक्वेन्स याचा डायरेक्टली निघत असतो. म्हणजे जी साठी डायरेक्टली फाइंड करायचं आहे, आय साठी जो दिसतो त्या सिक्वेन्सला तो फाइंड करायचा आहे, एफ साठी आणि टी साठी सेम फाइंड करायचं. ओके, आता लिहूया बघा. आधी फ्लाईट लिहूया, फ्लाईट फ्लाईट. ओके, आणि फ्लाईट बघा काय नंबर दिलाय 62, त्यानंतर बघा 73 आणि 41. ओके, मग कोण पाहिजे आपल्याला, गिफ्ट पाहिजे. जी साठी बघा गिफ्ट पाहिजे, मग जी साठी दिलाय बघा 3, आय साठी दिलाय बघा 7, ओके एफ साठी किती दिलाय 6 आणि टी साठी 1, 37 61 आपलं उत्तर असेल. ओके, पर्याय क्रमांक 3 ला 37 61 दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असेल. जर प्रश्न क्रमांक 8 कडे आपण गेलो तर 8 मध्ये दिलाय बघा टी बरोबर 26, बॉक्स बरोबर 41, तर पेन बरोबर किती? ओके, आधी बघा सिक्वेन्स कसा आहे. बरोबरच्या अलीकडे टी मध्ये 3 अक्षर आहेत आणि बरोबरच्या पलीकडे 2च अंक आहेत. बॉक्स मध्ये देखील 3च अक्षर आहेत आणि बरोबरच्या पलीकडे 2 अक्षर आहेत. मग ज्यावेळेस तुम्ही पहिला आणि दुसरा प्रश्न माझ्यासोबत सोडवला असेल त्यावेळेस तुम्हाला समजलं असेल, जर बरोबरच्या अलीकडे अक्षर 3 आहेत आणि बरोबरच्या पलीकडे 2 किंवा 1 अंक आहे तर बघा नक्कीच त्या अक्षरांच्या सिक्वेन्सची बेरीज, वजाबाकी किंवा गुणाकार केला असणार. मग आपण आधी बेरीज करूया. जर बेरजेमध्ये उत्तर नाही भेटलं तर वजाबाकी करूया आणि जर वजाबाकीमध्ये उत्तर नाही भेटलं तर गुणाकार करूया. मग घेऊया बघा टी चे अक्षर किती, टी. ओके, तुम्हाला बघा स्क्रीनवरती अल्फाबेट दिसत असतील, त्याच्यामध्ये बघा टी चा क्रम किती आहे बघा, त्याच्यावरती टी चा क्रम किती आहे बघा 20. ओके, ई चा क्रम किती आहे बघा तर 5 आणि ए चा क्रम 1 आणि यांची ऍडिशन करा, 20 आणि 5 25, 25 आणि 1 26, एकदम करेक्ट आहे बघा. ऍडिशन केली या ठिकाणी 26 आहे म्हटल्यानंतर बघा बेरीज केल्यानंतर 26 आलाय, म्हणजे सर्वांची बेरीज आपल्याला करायची, आपण बॉक्सची नाही करणार. आपल्याला पेन पाहिजे तर पेनची करूया. ओके, पेन, ओके पेनचा बघा पी चा क्रम किती आहे, पी चा क्रम 16, अधिक ईचा क्रम 5 आणि यांचा क्रम बघा 14 दिसत असेल तुम्हाला यांच्यावरती. मग करूया बघा ऍडिशन, 16 आणि 5 किती होतात 21. ओके, आणि 21 आणि 14 किती होतात 35, म्हणजे 35 याचं उत्तर असेल. ओके, बेरीज केली 16 5 आणि 14 चे उत्तर 35 आलंय. मग 35 पर्याय क्रमांक 3 ला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण इंग्रजी वर्णमालेवरती जे प्रकार पहिल्यामध्ये प्रश्न येतात सोपे सोपे ते आपण बघितले. येणाऱ्या पुढील लेक्चरमध्ये आपण अवघड असे प्रश्न बघणार आहोत. ओके, हे जे दोन प्रश्न बघा 9 आणि 10 नंबर तुम्हाला दिसत आहे, याचे उत्तर तुम्हाला सोडवायचे आणि कमेंट बॉक्समध्ये त्याचे उत्तर द्यायचे, म्हणजे तुमची देखील प्रॅक्टिस होईल. ओके, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि आमच्या चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर विद्यार्थ्यांना देखील पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील याची मदत होईल. Thank you.